नमस्कार मित्रांनो, Explore with Prasad चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आहोत पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील देहू या ठिकाणी. तर देहू म्हटलं तर आपल्यासमोर चित्र उभं राहतं ते संत श्री तुकाराम महाराजांचं. आणि याच तुकाराम महाराजांच्या प्रेरणेतून उभं असलेलं गाथा मंदिराला आपण आज भेट देणार आहोत. तर चला जाऊया आणि गाथा मंदिर कसं आहे ते बघूया. संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांचे हे जन्मस्थान इंद्रायणी नदीच्या काठी असून याच गावात श्री तुकाराम महाराज सदेह वैकुंठाला गेले अशी आख्यायिका आहे. ज्या डोंगरात एकांतात बसून तुकाराम महाराजांनी अभंग रचना केली तो भंडाऱ्याचा डोंगरही इथून अवघ्या सहा किलोमीटर अंतरावर आहे. संत तुकाराम महाराजांची त्या काळी प्रसिद्धी दिवसेंदिवस वाढत होती. त्यांनी लिहिलेल्या अभंगाच्या वह्या धर्ममार्तंडांनी नदीत बुडवायला सांगितल्या. या वह्या वर येऊ नयेत म्हणून त्यांना दगड बांधून त्या बुडवण्यात आल्या. परंतु देवाची कृपा की काय, तेरा दिवसानंतर ह्या अभंगांच्या वह्या दगडांसहित वर येऊन तरंगू लागल्या. या कथेच्या अनुषंगाने तुकोबांचे अभंग दगडावर कोरावेत अशा संकल्पनेने गाथा मंदिराची निर्मिती करण्यात आली. हे मंदिर इंद्रायणी नदीच्या वरील डोहात शेजारील शिला मंदिराजवळ आहे. अत्यंत भव्य असे हे मंदिर दुरूनही नजरेस भासते. प्रेक्षणीय व दर्शनीय असे हे मंदिर थोड्याच कालावधीत भाविकांचे विशेष पर्यटकांचे आकर्षणाचे केंद्र बनले. मंदिराची रचना सभामंडप व त्यापुढील गाभारा अशी आहे. गाभाऱ्याच्या मध्यभागी तुकाराम महाराजांची भव्य बैठी मूर्ती आहे. कडेच्या दुमजली दालनामध्ये संगमरवरावर तुकाराम महाराजांचे अभंग कोरून भिंतीवर लावण्यात आलेले आहेत. वरच्या मजल्यावरही सज्जात विठ्ठल रुक्मिणींची मूर्ती बघायला मिळते. याशिवाय तुकोबांचे चार युगातील पूर्व अवतार व त्यांच्या इष्टदेवता यांच्या प्रतिमाही लावण्यात आलेल्या आहेत. सत्ययुगातील भक्त प्रल्हाद व त्यांची इष्टदेवता नरसिंह, त्रेतायुगातील भक्त अंगद व त्यांची इष्टदेवता श्रीराम, द्वापार युगातील भक्त उद्धव व त्यांची इष्टदेवता श्रीकृष्ण आणि कलियुगातील संत नामदेव व त्यांची इष्टदेवता विठ्ठल अशा या मूर्ती लावलेल्या आहेत. तर तुम्ही देखील पुणे येथील देहू ठिकाणी जाऊन या भव्य अशा गाथा मंदिराला नक्की भेट द्या. आणि आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.